नमस्कार मंडळी, साहित्य प्रभामध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. विषयाची पकड माणसावर बसली की त्याची बुद्धी कशी विवेकहीन बनते याचे एक छोटंसं उदाहरण पाहूयात. मोह आंधळा आहे. एक मोठा सरकारी अधिकारी होता. तो दत्तभक्त असून नेहमी भक्तीने गुरुचरित्राचे पारायण करी. दत्तभक्तीच्या निमित्ताने त्याची एका सुरेख बाईशी गाठ पडली. बाई आपल्या नवऱ्याला सोडून आलेली असून दत्तभक्तीचा आव आणि हा अधिकारी तिच्या पूर्णपणे अधीन झाला आणि आपल्या बायकोला छळू मारू लागला. काही दिवसांनी तिचे व त्याचे बिनसले आणि तिने त्याच्यावर मारेकरी घातले. तिच्या घरी जाण्याची बंदी झाल्यावर त्याला चैन पडेना, म्हणून तो एका साधूकडे गेला आणि म्हणाला, महाराज, तिचे आणि माझे पूर्ववत जुळेल अशी माझ्यावर कृपा करा. साधू म्हणाला, अरे मूर्खा, हे काय मागतोस? तुझे आणि तिचे बिनसले आहे, हीच भगवंताची कृपा झाली असे समज. तिला आता सोडून दे. तो म्हणाला, जन्मभर सांभाळीन असे वचन मी तिला दिले आहे, ते कसे मोडू? साधू हसला व म्हणाला, वारे वचन पाळणारा, तिला वचन दिले ते लक्षात आहे, पण अग्नी ब्राह्मणासमक्ष बायकोला दिलेले वचन तेवढे विसरलास काय? तिच्या मागे जाण्यात तुला धोका आहे, तिला सोडून दे. पुढे ती बाईच दुसऱ्या एकाबरोबर पळून गेली. तात्पर्य, विषयाची पकड माणसावर बसली की त्याची बुद्धी फारच विवेकहीन बनते. त्याचे ज्ञान त्यावेळी लुळेपांगळे होऊन तो सरळ आत्मनाशाकडे धावतो. अशा प्रसंगी फक्त संतच त्याला त्या मोहजालातून बाहेर खेचू शकतात. म्हणून नेहमी संतांची संगत करावी. दुसरी एक गोष्ट आहे, न्यायाधीश आणि चोर. एका शहरामध्ये एक न्यायाधीश काम करीत असे. तो स्वतः मोठा देवभक्त असून दरवर्षी पंढरीची वारी करी. एकदा एक चोर पोलिसांनी धरला आणि त्यांच्यासमोर आणून उभा केला. चोरी केली याबद्दल भक्कम पुरावा असल्यामुळे चोराने मुकाट्याने गुन्हा कबूल केला. शिक्षा देण्याच्या आधी न्यायाधीश चोराला म्हणाले, काय रे बुवा, तुला गुन्हा कबूल आहेच, पण शिक्षा सांगण्या अगोदर तुला काही सांगायचे असेल तर ते सांग. कोर्ट तुझे म्हणणे ऐकून घ्यायला तयार आहे. तेव्हा चोर मोठ्या गंभीरपणे म्हणाला, जज साहेब, आजपर्यंत मी पुष्कळ न्यायाधीशांसमोर उभा राहिलो आणि त्यांनी मला शिक्षा पण दिली. आज आपल्यासमोर उभा आहे याबद्दल मला फार आनंद वाटतो. आपली भगवंतावर मोठी निष्ठा आहे असे मी ऐकतो.
मला आपल्याला एवढे सांगायचे आहे की मी आपण होऊन चोरी केली नाही. पांडुरंगाने जशी मला प्रेरणा दिली तसा मी वागलो. त्याच्या इच्छेनेच माझ्या हातून चोरी झाली, तेव्हा त्याबद्दल मला दोषी धरू नये. चोराचे बोलणे ऐकून कोर्टामधील लोक पाहतच राहिले. पण न्यायाधीश देखील पक्का होता. त्याने निकाल दिला की चोराचे म्हणणे मला पूर्णपणे मान्य आहे. ज्या पांडुरंगाने त्याला चोरी करण्याची प्रेरणा दिली तोच पांडुरंग त्याला शिक्षा देण्याची प्रेरणा मला करीत आहे. म्हणून चोरी जशी पांडुरंगाच्या इच्छेने घडली तशी त्याबद्दल शिक्षाही देखील पांडुरंगाच्याच इच्छेने दिली जात आहे. चोराकडे वळून तो म्हणाला, तू एक वर्षभर सक्त मजुरी भोगायला जा. तात्पर्य, खोटा वेदांत हा असा असतो. परमात्मा सर्व करतो अशी ज्याची खरोखर भावना आहे त्याच्या हातून कधीही अनीती व स्वार्थमूलक वाईट गोष्ट घडायची नाही. तो आपले कर्तव्य योग्य रीतीने करील, पण आसक्ती नसल्यामुळे सुखदुःख त्याला बाधणार नाही. ह्या छोट्या छोट्या गोष्टी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.